माझी वसुंधरा अभियान टप्पा क्रमांक 5चा शुभारंभ wategaon या ठिकाणी करण्यात आला. wategaon ग्रामपंचायत मार्फत माझी वसुंधरा अभियान टप्पा क्रमांक 5चा जनजागृती सोहळा संपन्न झाला. या अभियानास मार्गदर्शन व शुभारंभ करण्यासाठी सांगली जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे ह्या उपस्थित होत्या. माझी वसुंधरा या अभियानाची सुरुवात गावातून दिंडी काढून झाली. या दिंडीस गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सर्वप्रथम मी wategaon ग्रामपंचायतीचं अभिनंदन करते, कारण माझी वसुंधरा टप्पा 4 मध्ये त्यांनी घवघवीत यश मिळवलं आणि सांगली जिल्ह्यातल्या अशा इतर 15 आणि wategaon मिळून अशा 16 ग्रामपंचायतींनी एक चांगलं यश मिळवलं आणि आपल्या जिल्ह्यासमोर आदर्श ठेवला. तर मला याच्याही पुढे जाऊन म्हणावं लागेल की राज्यासमोर आदर्श ठेवला. म्हणजे विकास म्हणजे फक्त भौतिक विकास नसून एक शाश्वत विकास कसा असावा आणि पर्यावरणासोबत आपलाही सर्वांगीण विकास कसा असावा याच्यासाठी हे माझी वसुंधरा अभियान शासनाने सुरू केलं होतं. आणि त्याचे खूप सारे पॅरामीटर्स आहेत, त्याच्यासाठी कष्ट पण खूप घ्यावं लागतं, म्हणजे पूर्ण वर्षभर त्याचे कार्यक्रम करावे लागतात. आणि जसं जाणवलं मला मगाशी चर्चेमध्ये की लोकांमध्ये ते संस्कृती भिनायला लागली की स्वच्छतेची असेल किंवा आपले जे पर्यावरणाचे ऊर्जा स्रोत असतील त्याच्याबद्दलचा वापर, त्याच्या बाबतीत म्हणजे नुसतं स्पर्धेत भाग घ्यायचा म्हणून ह्या गोष्टी नाहीत, परंतु ह्या गोष्टी त्यांच्यामध्ये रुजतायत हे दिसतं आणि हे वारंवार त्यांच्या विविध उपक्रम आम्हाला निदर्शनास ते देखील आम्हाला जाणवतं. त्यामुळं खरोखरच आमच्यासाठी देखील हे एक प्रकारे पथदर्शी गाव आहे आणि विविध प्रकारे कोणतेही कार्यक्रम असेल तर कायम उत्साहाने पुढे असणारं गाव आहे. त्यामुळे मला नक्कीच खात्री आहे की माझी वसुंधरा 5 मध्ये त्याहीपेक्षा जास्त मोठं यश हे गाव नक्की मिळवणार याबद्दल.